अवैध सावकारीवर सहकार विभागाच्या पथकाद्वारे शहरात तीन ठिकाणी धाडसत्र. दुर्गाविहार, रहाटगाव आणि इरविन चौक परिसरात कारवाई. कोरे मुद्रांक धनादेश नोंदवह्या ताब्यात. अवैध सावकारीच्या अनुषंगाने प्राप्त तक्रारींची पडताळणी करून सहकार विभागाच्या पथकाने मंगळवार 19 ऑगस्टला राजापेठ, गाडगेनगर व नांदगावपेठ ठाण्याच्या हद्दीतील दुर्गाविहार, रहाटगाव व इरविन चौक परिसरातील प्रतिष्ठान व घरी धाडसत्र राबविण्यात आलं. यामध्ये अनेक सावकारीच्या अनुषंगाने कागदपत्रे पथकाने जप्त केली आहेत. जिल्हा उपनिबंधक शंकर कुंभार यांनी प्राप्त तक्रारीनुसार चौकशीसाठी एजार मोर्शी यांच्याकडे वर्ग केल्या. पडताळणी आल्यानंतर तीन पथकांचे गठन करण्यात आले. यामध्ये AR प्रशासन अनिरुद्ध राऊत यांच्या नेतृत्वात पथक क्रमांक 1 द्वारा रहाटगाव येथील निलेश रमेश ठाकरे यांच्या घरी झडती घेण्यात आली. यामध्ये पथकाने स्थावर मालमत्ता खरेदी खत, नोंदवही, टोकन पावती आदी कागदपत्रे जप्त केली. या पथकात सुधीर मानकर, वसंत शेळके, शीतल किटकुले तसेच पंच व पोलिसांचा समावेश होता. AR Swati Gurde यांच्या पथक क्रमांक 2 द्वारा दुर्गाविहार प्रथमेश अपार्टमेंट येथे मदनलाल रतनलाल राठी यांच्या घरी झडती घेण्यात आली. या कारवाईत बँकेचे धनादेश, नोंदी असलेले रजिस्टर, जमाचिठ्ठी पथकाने चौकशीसाठी ताब्यात घेतल्या. या पथकात प्रशांत ढोके, नरेंद्र इंगळे, राहुल पुरी यांच्यासह पंच व पोलीस सहभागी होते.